दाभाडी येथे वंचित बहुजन आघाडी ग्राम शाखेचे उद्घाटन. मालेगाव तालुक्यातील दाभाडी गावात वंचित बहुजन आघाडीच्या नवीन शाखेचे उद्घाटन करण्यात आले. नाशिक जिल्ह्यातील पूर्व भागात वंचित बहुजन आघाडीचा वाढता प्रभाव लक्षात घेता आज दाभाडी गावामध्ये ग्राम शाखेचे उद्घाटन जिल्हा अध्यक्ष कपिल आहिरे यांच्या हस्ते करण्यात आले. महाराष्ट्रात वंचित बहुजन आघाडीचा झंझावात सुरू आहे. नाशिक जिल्ह्यातील पूर्व भागात जोरदार प्रभाव वाढू लागलाय. वंचित बहुजन आघाडीचे राष्ट्रीय अध्यक्ष ॲडव्होकेट बाळासाहेब आंबेडकर यांच्या कार्यावर विश्वास ठेवत वंचित बहुजन आघाडीवर नागरिकांचा विश्वास अढळ होत चाललाय. यावेळी मालेगाव तालुक्यातील दाभाडी गावामध्ये ग्राम शाखेचे उद्घाटन करण्यात आले. शाखा उद्घाटन प्रसंगी जिल्हा अध्यक्ष कपिल आहिरे यांच्या हस्ते शाखेचे उद्घाटन करण्यात आले. कार्यक्रमाप्रसंगी युवा जिल्हा अध्यक्ष किरण मगरे, तालुका अध्यक्ष शशिकांत पवार, तालुका महासचिव सिद्धार्थ उशिरे, मालेगाव शहर अध्यक्ष कैलास लोहार, तालुका उपाध्यक्ष संतोष आहिरे, सचिव संजय हिरे, सलीम शेख यांच्यासह शाखा अध्यक्ष प्रदीप लोखंडे व संपूर्ण शाखा कार्यकारिणी सदस्य उपस्थित राहिले.
महापुरुष यांना प्रथम त्रिवार अभिवादन. आज या महाराष्ट्रातील जाणता राजा, बहुजनांचे हृदय सम्राट, बहुजन प्रतिपालक छत्रपती शिवाजी महाराज यांच्या जयंतीनिमित्त आज या दाभाडी गावामध्ये वंचित बहुजन आघाडी या वार्ता फलकाचे उद्घाटन संपन्न झालेलं आहे. या उद्घाटनाप्रसंगी नाशिक पूर्वचे जिल्हा अध्यक्ष सन्मान्य कपिल भाऊ आहिरे, युवा जिल्हा अध्यक्ष सन्मान्य किरण भाऊ मगरे, त्याचप्रमाणे युवा ता-, तालुका महासचिव सिद्धार्थ भाऊ उशिरे, तालुका उपाध्यक्ष संतोष भाऊ आहिरे, तालुका उपाध्यक्ष विनोद भाऊ जगताप, तालुका सचिव सलीम शेख, महासचिव सिद्धार्थ भाऊ उशिरे, तालुका उपाध्यक्ष संतोष भाऊ आहिरे, तालुका उपाध्यक्ष विनोद भाऊ जगताप, तालुका सचिव सलीम शेख, तालुका सचिव संजय भाऊ हिरे व मालेगावचे शहर अध्यक्ष सन्मान्य कैलास भाऊ लोहार, तसेच या दाभाडी गावातील सर्व तालुका सचिव संजय भाऊ हिरे व मालेगावचे शहर अध्यक्ष सन्मान्य कैलास भाऊ लोहार, तसेच या दाभाडी गावातील सर्व वंचित बहुजन आघाडीच्या पदाधिकाऱ्यांना माझा सविनय जय भीम.
जय भीम.
मित्रांनो, आज आपण छत्रपती शिवाजी महाराजांच्या जयंतीनिमित्त आज वंचित बहुजन आघाडी या वार्ता फलकाचे उद्घाटन करण्यात आलेलं आहे. वंचित बहुजन आघाडी वंचित आज ही वंचित बहुजन आघाडी या दाभाडी गावातल्या इंदिरानगर या वस्तीत संपन्न झाली शाखा. आज पण या इंदिरानगरची परिस्थिती सत्तर वर्षापासून सुद्धा आज बी या इंदिरानगरची परिस्थिती तशीच आहे. या मालेगाव बाह्य मतदारसंघ दोन हजार पंधरा पंधरा मध्ये झालेला आहे. यापूर्वी हा दाभाडी विधानसभा मतदारसंघ होता.
मित्रांनो, या विधानसभा मतदारसंघात सुद्धा सत्तर जवळजवळ पन्नास ते साठ वर्षापासून हा दाभाडी विधानसभा मतदारसंघात आज सुद्धा एवढी वाईट परिस्थिती आहे. आदिवासीचे घर आज बी मुटके तुटकेच घर, त्या आदिवासींना आज बी काम नाही. आज बी ते मुलं छाटणीला जातात, कोणी रोडाचं काम करतात. अशा अनेक समस्या या दाभाडी गावात आहेत. जरपर्यंत हा दाभाडीचा जो कारखाना चालू होता तत्पर्यंत या दाभाडी गावात सुजलाम सुफलाम होता. ज्यावेळी या दाभाडी कारखाना बंद झाला तशाच या प्रस्थापित लोकांनी हा दाभाडी मतदारसंघ बदलून तो मालेगाव बाह्य असं नाव देण्यात आलं. मित्रांनो, या दाभाडी गावामधील अनेक समस्या आहेत. अनेक लोक या मालेगावमध्ये येतात छोटे छोटे कामं घेऊन, शाळेचे दाखले, जातीचे दाखले, राशन कार्ड, महिलांचा पगार अशा अनेक समस्या घेऊन येतात. मित्रांनो, आज या दाभाडी गावामध्ये रोजगारासाठी सक्षम काही पर्याय नाहीये. आज आपण या वंचित बहुजन आघाडीच्या माध्यमातून या दाभाडी गावाला खूप सुंदरसं असं एक वंचित बहुजन आघाडीचं एक वृक्षारोपण झालेलं आहे. आज या दाभाडी गावामध्ये वंचित बहुजन आघाडीचे सन्मान्य जिल्हाध्यक्षाच्या माध्यमातून जे वार्ताफलक उद्घाटन झालं, मित्रांनो, तुमच्या कुठल्याही समस्या असू द्या.
आज आमच्या दाभाडी गावामध्ये वंचित बहुजन आघाडीची शाखा ओपनिंग झालेली आहे. जिल्हा अध्यक्ष, युवा जिल्हा अध्यक्ष हे आवर्जून उपस्थित होते. त्यांच्या हस्ते एक मोठ्या उत्साहाने ही शाखा ओपनिंग झालेली आहे. तालुका प्रमुख शशीभाऊ, त्याचबरोबर उशिरेजी उपस्थित होते. आमच्या गावाचे प्रमुख प्रदीपजी लोखंडे यांना या शाखेचं कामकाज सांभाळण्याची जबाबदारी देण्यात आलेली आहे. आमचं गाव हे दिल्लीपासून तर गल्लीपर्यंतचं राजकारण या दाभाडी गावामध्ये केलं जात होतं, परंतु या दाभाडी गावातील जो वंचित घटक होता त्या वंचित घटकाला दरवेळेला लांब ठेवण्यात आलेलं आहे. सत्तेपासून असू द्या, कुठल्याही लाभापासून असू द्या, ते लांबच राहिलेले आहे. परंतु आज रोजी जे काही वंचित बहुजन आघाडीची शाखा या ठिकाणी ओपनिंग झालेली आहे, आज आमच्या दाभाडी गावातील वंचितांना एक आधार मिळालेला आहे की भविष्यामध्ये होणारे लोकसभा, विधानसभा, जिल्हा परिषद, पंचायत समिती आणि ग्रामपंचायत या क्षेत्रामध्ये नक्कीच वंचितांना वंचित बहुजन आघाडी ही स्थान मिळवून देईल, ही आमच्या दाभाडी गावाची अपेक्षा आहे. आणि ती वंचित बहुजन आघाडी अधिकाधिक मोठी करण्यासाठी आमच्या दाभाडी गावातील सर्व कार्यकर्ते तसेच तालुक्यातील कार्यकर्ते एक एकत्रित येऊन ही वंचित बहुजन आघाडीची शाखा सतत सर्वीकडे कार्यरत राहील. विधानसभा, लोकसभा असो, सर्व ठिकाणी आम्ही हिरिरीने मतदान करू आणि वंचितचे उमेदवार निवडून आणू, ही आम्ही दाभाडी गावाच्या वतीने ग्वाही देतो आणि माझे दोन शब्द संपवतो. धन्यवाद.